हे आहे भुवनेश्वरचं इस्कॉन टेम्पल, जे हरे कृष्णाचं आहे बघा, खूप मस्त. आणि सध्या आरतीच्या टाइमलाच मी आलेला आहे इथे. 4:15ची आरती आहे आणि मी 10 मिनटं आधीच आलेला आहे. आपण मुंबईमध्ये जुहूचं सुद्धा बघितलेलं आहे. खूप मस्त मंदिर आहे. तर आतून सुद्धा मी तुम्हाला दाखवतो, बघू शकता. टायमिंग वगैरे आरतीचा दिलेला आहे यांनी. हे बघा, भुवनेश्वर ओडिसामध्ये आहे हे मंदिर. आणि इथं खूप सारे मंदिर आहेत, म्हणजे असं नाही की एकच आहे. इथं जवळपास कालिका देवी झालं, इकडं खूप सारे मंदिर आहेत. आता निघालोय मी भुवनेश्वरवरून पुरीसाठी. जगन्नाथ पुरी इथे एक टेम्पल आहे, तिथे बघण्यासाठी आपण. आणि जवळपास 1 तास लागणार आहे आणि सध्या टाइम झालेला आहे 5 वाजलेले आहेत. संध्याकाळीच मुद्दामून जातोय आणि जवळच बीच पण आहे आणि जगन्नाथपुरीचं मंदिर सुद्धा आहे. तर हे बघण्यासाठी आता आपण जातोय. तर फायनली पुरीच्या बस स्टँडला पोहोचलेलो आहे. बघू शकता तुम्ही बस स्टँड पुरी. आणि जवळपास 60 किलोमीटरला साल्यांनी जवळपास 2.5 तास लावलेत. काय गाडी चालवत होता का बैलगाडी चालवत होता काय समजत नाही. भारीच की. मला एक समजत नाही, प्रायव्हेट बस पण इथं गव्हर्नमेंटच्या याच्यामध्ये कशा काय पार्किंग केलेले आहेत. चला काहीतरी थंड घेऊ द्या बाबा, खूप वेळ झाला. इथं काय भेटते की नाही काय माहिती ते पण. लस्सी, अमूल लस्सी भेटायला पाहिजे. लस्सी तर काय भेटली नाही, आता छास पेतोय आणि खूप ताण लागलेली, म्हणजे काय पाणी बॉटल घेतल्यापेक्षा हाच बरा आहे वाटलं. आणि वातावरण पण एकदम मस्त थंड झालेलं आहे. चला मी आता रूम बघतो एकदा कुठे भेटते आणि मोबाईल चार्जिंग सुद्धा लावायचं आहे आपल्याला. मंदिरसाठी 20 रुपयाला फक्त आपल्याला बाहेरून रिक्षा भेटलेली आहे. आणि मी तर प्रायव्हेट गाडीला विचारलेलं तर जवळपास 100 रुपये 200 रुपये सांगत होते. म्हणजे जेणेकरून काय तुम्ही नवीन असणार तर तुम्हाला होणारच ते. तर एक टुकटुक छोटासारखं म्हणजे एक नॉर्मल चार्जिंगवरचा ॲटो आहे, परंतु ठीक आहे, 20 रुपीजमध्ये सोडतोय आपल्याला डायरेक्ट जगन्नाथपुरी टेम्पलवरती. तर तुम्हाला दाखवतो मी बाहेरचा व्ह्यू सुद्धा. हे बघू शकता, हे आहे पुरी.
खूप मोठं मार्केट दिसायला लागलंय बघा हे तर. बघू शकता पूर्ण फ्रूटचं मार्केट आहे या साईडला. या साईडला लोकल आहे. इथं टुरिस्ट लोक जास्त येतात, त्याच्यामुळे बहुतेक मार्केट असणार आहे. तर चला जाऊया आपण लगेच आता मंदिराजवळ आणि तिथं मला रूम सुद्धा बघायची आहे आता एका दिवसासाठी, कारण उद्या आपली ट्रेन आहे. 150 रुपयाला अनलिमिटेड इथे जेवण आहे आणि श्री बालाजी भोजनालय आहे, बघू शकता इथे पुरीमध्ये. आणि बरं आहे, फक्त काही गोष्टी आहे जे लिमिटेड आहेत, बाकी सगळं अनलिमिटेड आहे. आणि 150 रुपये फक्त घेतात, तर त्यानुसार ठीक आहे, तेवढं काही कॉस्टली नाही आहे इथे. यार एक ना प्रॉब्लेम झालेली माझी जी ट्रेन आहे ना ती सकाळच्या 6ची आहे आणि मला रात्री 12 वाजता कळालं 6ची ट्रेन आहे आणि मी समजू लागलो की संध्याकाळची आहे. AM PM वगैरे तिकीटवरती काहीच नव्हतं. तर आता 3 वाजलेत आणि लाईनमध्ये लागायला चाललोय मी, कारण लवकर दर्शन करून तर आपल्याला निघायलाच लागणार आहे, दर्शनशिवाय तर पर्याय नाही. तर बघतोय समोरून आता डायरेक्ट लाईन कुठं लागते इथे. सकाळ सकाळी बजरंगबली आणि हे मंदिर आहे, बघू शकता सकाळचा काय व्ह्यू आहे, एकदम शांतपणात बाहेरचा व्ह्यू. आणि हे जो वरचा जो झेंडा आहे ना हा पर डेला चेंज करावा लागतो. आणि स्पेशल गोष्ट म्हणजे काय माहिती आहे का, हे जे मंदिर आहे याची सावली पडत नाही आहे, हे मेन मंदिर आहे त्याची. कुठलं सायन्स वगैरे कुठलं याच्यामध्ये काहीच अजून काय झालं नाही. दर्शन झालं टाईमवरती आणि मेन म्हणजे मी आरतीच्याच वेळेला गेलेलो, पाठीमागून बघू शकता. तर मस्त दर्शन झालेलं, असं वाटलं की काय लेट होतो की काय. आता 5 वाजलेत आणि 6ची ट्रेन आहे, म्हणजे मी आरामात पोहोचून सुद्धा जाईल. आणि मस्त दर्शन सुद्धा झालं टाईमवरती आणि चांगलं म्हणजे जवळपास मी तिथे 1 तास थांबले होतो मध्ये सुद्धा. तर आरती वगैरे मस्त दर्शन झालं, तुम्ही बघू शकता पाठीमागचा व्ह्यू सुद्धा आहे, तुम्हाला दाखवतो या साईडनं सुद्धा.
तर फायनली बॅग घेतली आणि निघालो आता स्टेशनला,
ଏଠି ପୁରା ଏ ପଶ୍ଚିମ ଦ୍ୱାର ଯିବ, ତାକୁ କହିଲି 200 ଟଙ୍କା କିଲୋ କହୁଛି 100 ଟଙ୍କା
कारण 6ची ट्रेन आहे तर 5:30 आता झालेले आहेत. आपण आरामात 10 मिनिटामध्ये पोहोचून जाईल तिथं.
କିଲୋ। ପଶ୍ଚିମ ଦ୍ୱାର ଯିବ,
तर ट्रेन सुद्धा भेटणारच आहे. थर्ड AC ticket कन्फर्म झालेलं आहे, RAC आहे.
କିଲୋ 100 ଟଙ୍କା ପଶ୍ଚିମ ଦ୍ୱାର। କେତେ ଆମେ କହୁଛୁ 4 5 ଜଣ, ଜଣ 20 ଟଙ୍କା ଲେଖା କହିଲା, 150 ଟଙ୍କା।
आणि बस भुवने आपलं पुरीचा लास्ट सध्या आता इथंच तुम्ही बघू शकता. सकाळ सकाळी पुरीचं लोकेशन आहे हा. इलेक्ट्रिक गाडी आहे. स्टेशनला पोहोचलेलो आहे आपण आणि हा आपला डब्बा नंबर आहे. याच्यामध्ये आपल्याला 6 नंबर आहे, B4 third AC मध्ये आणि RAC मध्ये. आता काय माहिती कोण येते पार्टनर, देव जाणे. चांगला येतो माणूस की कसा येतो. आणि हे इकडं सुद्धा ट्रेन. सकाळ सकाळचा व्ह्यू. हे आपली इथं आहे शीट, मस्त आहे की ब्लँकेट, AC वगैरे सगळं काय आहे. काय थोडंफार खायला घेऊन येतो एकदा बाहेरून लगेच. पुरी म्हणजे चार धामपैकी एक धाम आहे, तुम्हाला सुद्धा माहित असेल. केदारनाथ, बद्रीनाथ झालं, त्याच्यापैकी एक आहे पुरीचं सुद्धा. जे जगन्नाथ पुरी टेम्पल आहे तिथं आपण व्हिजिट तर दिलेली आहे. ॲक्च्युली थोडा प्रॉब्लेम झाला असा की कालच मी यायला पाहिजे होतं, परंतु मला काय माहीतच नाही झालं त्याच्यामध्ये. जर मला काय माहिती असतं, समजा माझी जी ट्रेन आहे ती 6ची सकाळी आहे, तर मी थोडा लवकरच आलो असतो. परंतु प्रॉब्लेम असा झाला की मला रात्री समजलं की माझी सकाळची 6ची आहे आणि रात्री मी दर्शन सुद्धा घेतलं नव्हतं. कारण काय बोललो, चला सकाळून उद्या संध्याकाळून ट्रेन आहे 6ची, तर पूर्ण दिवसामध्ये बीच वगैरे सगळं फिरायला जमते. परंतु तसं झालं नाही. नेक्स्ट टाइम डेफिनेटली मी ट्राय करेल की पुन्हा एकदा यायला इथे, कारण जवळपास बीच आहे, अजून खूप सारे मतलब काही टुरिस्ट पॉईंट आहे तिथे, ते बघण्यासाठी. तर आता तर निघालो आपण. 6ची आपली ट्रेन आहे, डायरेक्ट तिलकनगर टर्मिनसला आहे आणि मी तिथून लगेच दादर रोडवरून आपल्या घरी जाणार रूमवरती. तर एक दिवस तर आता आराम होणार आहे. तर बघत राहा जाताना सुद्धा. जर आपला पूर्ण ब्लॉग आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच तुमच्यासाठी नवीन नवीन ब्लॉग येत राहतील आपल्याकडे. Thank you so much.
खाना लाऊं, जावेद को खिला जाके। ऐसे वाला। जावेद भाई, क्या रीजन, आपको क्या लगता है?
सकाळचे 6 वाजून 18 मिनिटं आलेले आहेत. एकदम बाहेर सुद्धा वातावरण मस्त दिसते. आणि बस आता थोड्या वेळाने मी सुद्धा झोपणार आहे, कारण 2 दिवस झाले झोप नाही बरोबर. बस बाकी काय नाही. बाहेरचा व्ह्यू सध्या बघतोय मस्त फुल काचा मधून बघू शकता. आणि तसंच आता थोडा आराम करतोय. वरची सीट आहे आपली, मी सध्या खाली बसलेला आहे.
फक्त थोडाफार सकाळ सकाळचा व्ह्यू बघण्यासाठी. तर बाकी काय नाही, चला आता आपण सुद्धा ट्रॅव्हल करायलोच. आणि तुम्ही सुद्धा लाईक केलं नसेल तर लाईक करा यार, कारण तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आपल्या चॅनलला आणि शेअर सुद्धा करा आपल्या मित्रांसोबत. एक नवीन नवीन तुम्हाला नवीन नवीन जागची मी थोडीफार तरी माहिती देण्याचा प्रयत्न करतोय. आणि बाहेर सुद्धा खूप नारळाचे झाडं सुद्धा आहेत, मी तुम्हाला दाखवतो याच्यामधून आता.